नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. खूप असा पाऊस चालू आहे तर आपल्याला बेत ठरतो की चहा व भजी. नेहमी आपण कांदा भजी, बटाटा भजी करतो, पण ह्या वेळेला एक नवीन प्रकारची भजी आपण बनवणार आहोत. मी इथे घेतला आहे एक मध्यम आकाराचा दोडका. दोडका स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व त्यानंतर त्याचे आपल्याला काट काढून घ्यायचे आहे. त्याचे आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. ह्या शिरांची चटणी बनवता येते. त्यानंतर दोडक्याचे असे बोठा एवढे काप करून अगदी पातळ असे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर आपण हे सर्व काप ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे काप भाजत असताना गॅस हा मीडियम असावा, जेणेकरून दोडक्याला जास्त पाणी सुटणार नाही व दोडका लवकर भाजला जाईल. त्यामध्ये थोडंसं तेल घालूया व दोडका छान परतून घेऊ व हे मिश्रण चांगलं गार झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं व थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सर्व छान बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे व हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे दोडक्याचे काप घेतलेत व हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. दोडक्याला अंगचं खूप पाणी असं सुटतं, त्यामुळे हे मिश्रण करत असताना त्याच्यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहे बेसन व 1 चमचा तांदळाचं पीठ. या तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात व तेलकटसुद्धा होत नाहीत. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे मिश्रण छान मिक्स करून घेऊ व याची लगेचच भजी करायला घेऊयात. जर तुम्ही हे मिश्रण करून ठेवलात व नंतर जर एक 5 ते 10 मिनिटानंतर जर करायला घेतलात तर हे मिश्रण अगदी सैल होऊन जातं व भजी तेलकट होऊन जातात. यासाठी मिश्रण तयार झाल्याबरोबरच आपल्याला भजी करून घ्यायची आहेत. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी याच्यामध्ये भजी करून घेते. मीडियम गॅसवर ही भजी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही त्यांना अशा प्रकारे जर तुम्ही भाजी म्हणून जर भजी तयार करून दिलात तर त्यांना समजणारसुद्धा नाही की ही दोडक्यापासून बनवलेली भजी आहेत. अशी ही छान भजी तयार होतात. नक्की एक वेळ करून बघा व व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. नेहमीपेक्षा वेगळं असं काहीतरी मी नेहमीच आणत असते, त्यासाठी माझा व्हिडिओ भरपूर असा शेअर करा. धन्यवाद.